नमस्कार, मी पंकज महाडिक, SSM न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कडेगाव तालुक्यातून धक्कादायक बातमी समोर येत आहे. कडेगाव तालुक्यातील बोंबाळेवाडी शाळगाव MIDC परिसरात असणाऱ्या रासायनिक खताच्या कंपनीमध्ये वायुगळती झाल्याने 9 नागरिकांना श्वसनाचा त्रास होऊ लागला. यामध्ये 4 कामगार तर 6 आजूबाजूच्या परिसरात राहणारे नागरिक असून यांना तात्काळ कराड येथील रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलं. गुरुवारी रात्री ही घटना घडली असून यामध्ये एका महिलेचा मृत्यू झाल्याचे देखील समोर येत आहे. प्रशासनाकडून तात्काळ ही वायुगळती रोखण्यात देखील यश आल्याचे समोर येत आहे. बोंबाळेवाडी शाळगाव MIDCमध्ये म्यानमार ही रासायनिक खतांची कंपनी असून यामध्ये वायुगळती झाल्याने आजूबाजूच्या परिसरात लोकांना श्वसनाचा त्रास होऊ लागला. या ठिकाणी नेमकी वायुगळती कशामुळे झाली आणि हा नेमका कोणता वायू होता हे अद्याप समजू शकले नाही. या घटनेची सखोल चौकशी करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. याबाबत समजताच माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, तहसीलदार अजित शेलार आणि पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांनी घटनास्थळी तात्काळ भेट दिली.